काल अतिशय दुर्दैवी घटना चिकणीपाडा येथे झाली. त्यामध्ये सप्तशृंगी अपार्टमेंटच्या चौथ्या माळ्यावर काम करणाऱ्यामुळे चारी स्लॅब पडून 6 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि 6 लोक जखमी अवस्थेत वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये तिथं त्यांना दाखल करण्यात आलं. सरकारतर्फे ह्या सर्व मृत्यू पावलेल्या जे लोक आहेत त्यांच्या कुटुंबाला 5 लाखाची मदत सरकारने केलेली आहे. पण ते जे लोक विविध हॉस्पिटलमध्ये इलाज घेतात आहे त्यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची मदत सरकारने केलेली नाही. वास्तविक आज तिथं जेव्हा ती इमारत पडल्यानंतर त्यांचं सगळं म्हणजे पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला. अशा वेळेस ते जखमींना देखील सरकारने किंवा महानगरपालिका प्रशासनाने त्यांना मदत करणं क्रमप्राप्त आहे. पण मी अशा सरकारला आणि तसेच महानगरपालिका KDMC आयुक्तांना विनंती करतो की आपण त्या जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्या सर्व रुग्णांना देखील मदत व्हावी.